तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीचा प्रचार थंडावला असतानाच आता निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशीच भाजप कार्यकर्ते आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा एकत्र फोटो सध्या व्हायरल केला जातोय. त्यामुळे भाजप कार्यकर्ते हे सुधाकर घारे यांचे निवडणुकीचे काम करत आहेत का, अशा चर्चेला सध्या तोंड फुटलंय. दरम्यान यावर भाजप नेते दीपक बेहरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलंय की हा फोटो सुधाकर घारे यांच्या वाढदिवशी भेट घेतल्याचा असून तो फोटो आता आपले हितशत्रू मुद्दाम व्हायरल करतायत.
कायम चर्चेचा विषय राहिलेला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ आजही चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. उद्या म्हणजेच वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्यासाठी अठरा नोव्हेंबर रोजी प्रचाराचा शेवटचा दिवसही संपलेला आहे. त्यातच आता सोशल मीडियावर कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा एक फोटो व्हायरल होऊ लागलाय. सुधाकर घारे यांच्यासोबत भाजप नेते दिसून आल्यानं हा चर्चेचा विषय बनलाय. भाजप आणि शिवसेना शिंदे गट महायुती आहे. कर्जतमधून महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे हे अधिकृत उमेदवार आहेत. परंतु महायुतीत कधीकाळी राष्ट्रवादी पक्षातून घटक पक्षात राहिलेले सुधाकर घारे हे आता अपक्ष उमेदवार असल्यानं भाजप घटक पक्षाच्या अपक्ष उमेदवाराला निवडणुकीत मदत करते का म्हणून चर्चा समोर आली आहे. मागे दोन हजार एकोणीस मध्ये उरण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार मनोहर भोईर हे असताना देखील अपक्ष उमेदवार भाजपचे महेश बालदी यांना निवडणुकीत मदत करून निवडून आणण्यात आलं होतं. यासाठी माजी आमदार देवेंद्र साटम यांच्या हॉटेलमध्ये एक बैठक देखील भाजपचे वरिष्ठ नेते यांच्या उपस्थितीत झाली होती. भाजपनं उरणमध्ये महेश बालदी यांना मतदान केलं तर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात सुरेश लाड यांना मदत केल्याचं बोललं जात होतं. मात्र दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक मोठी चुरशीची होत असताना कर्जत महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे अधिकृत उमेदवार असताना मध्येच भाजप कार्यकर्ते अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा प्रचार करत असल्याचा फोटो व्हायरल होतोय.
यावेळी कर्जत मतदारसंघात भाजप अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करते का म्हणून चर्चेला उधाण आलंय. या फोटोमध्ये अपक्ष उमेदवार सुधाकर घारे, त्याचसोबत भाजप नेते दीपक बेहेरे, रमेश मुंडे, अशोक ओसवाल हे दिसत आहेत. दरम्यान यावर भाजप रमेश मुंडे यांनी हा फोटो लोकसभा प्रचाराच्या वेळी एकत्र असल्याचं म्हटलंय. तर दुसऱ्या बाजूला भाजप नेते दीपक बेहेरे यांनी हा फोटो सुधाकर घारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त घेतला असल्याचं म्हटलं. तर मंदिरात दर्शनासाठी जात असतानाचा हा फोटो असल्याचं म्हटलंय. तर याही पुढे दीपक बेहेरे यांनी सांगितलं की काही पक्षातील हितशत्रू किंवा विरोधातील शत्रू जाणीवपूर्वक हा फोटो व्हायरल करत असल्याचं म्हटलंय.
सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना सस्नेह नमस्कार. काही आपले पक्षातील हितशत्रू किंवा विरोधी पक्षातील आपले शत्रू हे जाणीवपूर्वक मी श्री रमेश मुंडे, श्री अशोक ओसवाल हे सुधाकर घारे यांचा वाढदिवस आणि त्या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन अशा कार्यक्रमाला गेलो होतो. त्या ठिकाणचा फोटो जाणीवपूर्वक टाकत आहेत आणि असा दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की आमचा किंवा पक्षाचा छुपा किंवा उघड पाठिंबा श्री सुधाकर घारे यांना आहे. परंतु या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा महेंद्र थोरवे यांनाच आहे. सर्व कार्यकर्त्यांनी उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अविश्रांत मेहनत करून महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून आणावं. महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय हेच या खोडसाळपणा करणाऱ्या कार्यकर्त्यांना उत्तर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच ऐन निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी भाजप नेते आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा एकत्र प्रचाराचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.